मेंढ्या दिसत नाही, बोकडा झाला म्हणते ती रे. नालाय का? कोणाची भाकरी घेऊन चालल्या? दादा कुठं आहे तुझा?
अरे माझ्या भावाची भाकरी घेऊन चालली.
काय तर भानगड आहे. कुठं आहे भाव? कुठं आहे तुझा? कुठं आहे तुझा भाव? कुठं आहे?
अरे तुला काय करायचं?
तुला काय करायचं?
माझ्या रस्त्यातनं बाजूला हो. माझ्या रस्त्यातनं बाजूला हो.
जास्त बोलू नको.
अरे काय चाललंय तुमचं?
ती भेते हो, मारू नका, भेते. ताट्या नव, ताट्या काका. ताट्या.
आम्ही भिलो हाणला का म्हणून सांगितलं तर काय?
अरे पोरगी का हाणायला लागल्या? हो, तुम्ही मारू नका हो, ती भेटू.
इकडे इकडे पुढे ये तू. मी सांगितलं होतं की नाही माझी खोड काढायची नाही म्हणून, ऐकत ना तुम्ही?
तू किती बोलली तर तुला आम्ही सोडणार नाही.
काय करशील मग?
तुझे काय माहिती आहे? कोण तुझा भाऊ कुठं आहे? तू का फिरते तिथे जंगलात?
आ? अरे पण तुम्ही कोण विचारतात?
तुला ए दरबारचे हवालदार आहोत.
कोण कोण हवालदार?
काकासाहेब आहेत, दोघं हवालदार आहेत.
हे कोण आहे?
आणि तो हात कोण?
हे कोण आहे?
उजवा हात आहे, उजवा हात.
कशाचा?
कुठे आता? कशाचं म्हणल्यावर?
अहो
महाराजांचा उजवा हात प्रधानजी काका आहेत.
प्रधान साहेब, अहो हे तर जंगलात कशाला आलाय तुम्ही?
आणि मग जंगलात आलोय, आमचं काय बी काम असं तू का आम्हाला विचारत्यात? तू जे कुणाचं काय घेऊन तुझा भाऊ कुठे आहे दावा आम्हाला.
अहो तुम्ही असं काय करता?
काय बाकीचं बोल नको, आम्ही जात नाही.
माझ्या रस्त्यात बाजूला व्हा. जास्त डोळा तिकडे.
हो काका, काय म्हणते बघा. हो काका, काय काय काय?
त्याला मारलं की माझ्या अंगावर येतोस तू. ए, त्याला मारायचं नाही, तो माझ्या अंगावर येतोय.
आम्ही गेले हाणले की.
इकडे, इकडे, इकडे. माझ्या अंगावर येतोय. माझ्या अंगावर.
तिकडे तुला बांधा पुळाय लागलेला आहे का?
आम्ही मेले मेले.
पळा तिकडे.
म्हणजे ह्याला मला भ्या वाटते मला.
माझ्या अंगावर व्याज जातो.
मला वाटलं माझ्या अंगावर पडले म्हणून भेटले मी.
अरे
ती भेटते जाऊ द्या, पण ही पोरगी कबूल होणार आहे.
ए इकडे असं रानावानात फिरण्यापेक्षा,
तिला विचारा.
हं?
असं रानावानात काट्या कुट्यात फिरण्यापेक्षा माझ्या बरोबर लग्न कर, तुला सुखात ठेवीन मी.
हा. अगो बाई, तुमच्या संग लग्न?
हा?
हो,
आरशात तोंड बघून या जा.
काय झाले?
काय झाले?
तोंड आरशात बघून या जा.
काय झालं?
अरा रा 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 रा.
काय झालं तोंडाला?
त्या मुलीचं बरोबर आहे.
काय
मुलगी दिवशी गडी चौसा झालाय.
काय लागा तुला काय अक्कल आहे का? मुलगी तुझी आहे.
मुलगी तुझी नवरा चौथा झालाय. काय झाला?
आ?
काय झाला?
अरे जरा लाज वाटाय पाहिजे होती.
का
अरे माझा होणारा नवरा कुठं आणि तू कुठं? माझा होणारा नवरा कुठं शंकर मारू आणि तू कुठं ध्यान कुमाराचं गाढव.
गाडा म्हणते काय?
गाढव होते मला.
अरे मीच काय, पण माझ्या पायाखाली माती सुद्धा मिळणार नाही.
काय बोलत्या? विचार करून बोल.
काय झालं?
पाया खालचे माती मिळत
माती सुद्धा मिळणार नाही.
विचार करून बोल.
नाही. बोलायचे बोलायचं नाही ते बोलायचं. अरे माती लावली रे.
अरे नालाय का अशी माती लावते ती? अरे माती कपाळाला लावायची नाही, एक पाठीवर माती चारली असती मी. नाही काय?
पायाखालची माती मिळत नाही काय गे?
काय का ग, का ग म्हणतोस मला?
हा? अहो, बाय, अहो, ए, bye. Bye bye. ते तिथंच घाला.
हा?
काय झालं?
ऐकू येत नाही तुला?
तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्या म्हणणं माझ्याशी लग्न कर, नाहीतर इथून तुला खेचून घेऊन जाईन.
मरणाची भीती माझ्यासारख्याला नाही, मरणाची भीती तुझ्यासारख्या हिजड्याला.
नाही
ए! कुणाला म्हणली हिजडा? कुणाला म्हणलीस?
काय म्हणते ते?
कोण हिजडा? हिजडा? तात्या साहेबांना हिजडा म्हणलीस?
होय होय, चला पोरगी लय मारल आपल्याला. बघा तुम्ही मारलं तर आम्हाला विचारायचं नाही, मग सांगतो हा. अहो चला की त्याला मारेल.
ए, तशी तू बऱ्या बोलणं ऐकणार नाहीस तर, तशी तू बऱ्या बोलणं ऐकणार नाहीस तर.
का?
होय, खराय खराय.
त्यांचं म्हणणं काय आहे आता?
काय म्हणणार
कोण आहे तुमचं ते?
काकासाहेब आहे?
काकासाहेब
काय येडा विचार करत्यास सोन्यासारखी बंगल्यावर
काय? अहो खुशाल मला म्हणतोय प्रेमाची माळ घाल.
आणि मग काय
ए
अहो त्याला लाज वाटते का?
त्याच्यावर या भागात एकनं माणूस आहे का? तू तर काय बाय कसल्या मिशा गोड आहे त्या.
तुला का देव खाऊ देना, देवाला द्यायला आणि गोळ गेलं उसात.
काय झालं? हे?
ती म्हणच मला आली नाही सोड. कर कर ह्यांच्या संग लगीन कर, तुला हात जोडून सांगतो.
प्रेमाची माळ घालायची ना?
प्रेमाची माळ घाल, प्रेमाची माळ का घातलीस का नाही?
हा.
प्रेमाची
ए ह्यांच्या नावावर तू कुठं बी जागरणात जा, गोंधळात जा, तिथं तिला समजावून सांगायला लागलो.
मला काय ह्यो वाघ्या आहे रे, ह्यो वाघ्या आहे.
माझं नाव कुठल्या बी जागरात गोंधळाचा म्हणजे मी कोण वाघ आहे का काय?
तसं नव्ह, तसं नव्ह,
अरे कसा म्हणतोस तू?
त्या भागात तुम्हाला ओळखतात ते म्हणून म्हणतोय.
सांग तिला.
हवालदार, प्रेमाची माळ घालायची
हा?
काय
असं मगापासून सांगायचं नाही.
मग मनावर घ्यायचं नाही काय?
घालते की प्रेमाची माळ घालते हो.
घालता तयार झाली, तयार झाली.
ए नुसतं वाका.
हा, माळ घाल.
तयार झाली का?
होय होय होय, अगदीच तयार झाली आता.
ठीक आहे, तिला सांग ताबडतोब.
प्रेमाची माळ घालायची असं तिघं पण उभं राहा.
हो, आम्हाला नको, आम्ही नाही प्रेम करत.
आमच्या नको, आमच्या नाही, आमच्या नको.
असू दे की, असू दे.
जन्मात आम्हाला प्रेम बी माहित नाही, आम्हा दोघांना नको, त्यालाच घाल.
तुम्हाला बायका नाही त्या?
नाही नाही,
कुणाला एक बी नाही
तुम्हाला बायका नाही त्या?
आम्ही त्याची शपथ खाल्ल्या नको आम्हाला.
आम्हाला नको. ते हा ह्याकडे.
प्रेमाची माळ पुढे या.
जरा वाका, जरा वाका.
प्रेमाची माळ घालायची.
हो,
अरे नालायका, प्रेमाची माळ नसून हे माझे बसलेले देशबंधू ह्यांच्या चप्पलची तुझ्या गळ्यात माळ घालली.
चपलाची माळ म्हणते ती.
काय झालं?
चप्पलची माळ घालणार. हा?
चप्पलची माळ.
हो.
वजन बघ, वजन बघ, त्यांचा ड्रेस बघ, पटका बघ. आणि असल्या वजनाच्या माणसाला असली हलकी माळ घालतीस?
मग कुठली घालायची?
असली हलकी माळ?
मग कोणची घालायची?
खूप वजनाच्या माणसाला वजनाचीच माळ घालायची, फक्त मिलिटरीतल्या बुटाची.
हा, मग कोणची घालायची?
तुझ्या मनात कुठली
तुझ्या बुटाची
वजन असतंय ना.
हे बघा, मी तुमच्या प्रेमाला कबूल नाही आणि मी तुमच्या संग लग्न सुद्धा करणार नाही. माझ्या रस्त्यात बाजूला व्हा.
असा? मग ठीक आहे, माझ्या प्रेमाला कशी कबूल होत नाही तेच बघतोय मी.
अरे खरोखर जर मर्द असेल तर पुरुषाचा हात धरतील. काय म्हणून माझ्या बहिणीचा हात धरला?
काय म्हणून हात धरला? तिची एवढी कड घेऊन बोलतोयस, तिचा तू कोण आहेस?
मी तिचा भाऊ आहे.
भाव आहेस का?
हा,
अरे वा, तुझं नशीब उजाळलं म्हणायचं.
म्हणजे
अरे तिला माझ्या बरोबर लग्न कर, तू सुखात राहशील. तिला सांग समजून.
एवढाच वय पुढे जरा.
हा
तुझ्या घरात एखादी बहीण असेल
हा.
आहे का? मग तिच्याबरोबर माझं लग्न लावून दे. लाज वाटते का? माझी बहीण माझ्या काय रस्त्यावर पडते काय?
कुणाशी भाषा करतोयस तू?
बोकडात मी भाषा करतोय तिचा भाऊ म्हणून.
तुझा जीव जर तुला पाहिजे असेल तर तुझ्या बहिणीचा हात माझ्या हातात दे.
अरे जा, माझ्या बहिणीच्या केसाला जर धक्का लागला तर माझ्या जीवाला धक्का लागेल.
असं हा ठीक आहे, कशी तुझ्या बहिणी सांभाळतोय ते बघतो मी.
मी समजावून सांगतो. ए का उगं मार खाता जाते माणूस काय शहाणा आहे का?
अरे कोणी असू दे तो.
ए यार तू बोलू नको, अजून सांगतोय तुला.
अरे अरे तू कोण आहेस मग?
त्याला मला भेटच नाही ते माहिती आहे. आपलं माणूस म्हणून तुम्हाला सांगतोय.
सांग,
नाव काय म्हणलीस तुझं?
माझं नाव काय उघडून प्यायचं आहे?
त्यांच्या काय पोटातलं झालंय?
मग नाव कशाला माहिती?
तसं नव्ह, त्यांना बी समजावून सांगतो तुम्हाला दोघांना. बी. दोन घरे मोडत असेल तर संसार जुळवणं माझं काम आहे.
बरोबर, मंजुळा म्हणतात मला.
नाव काय म्हणलं तुझं? अरे बापरे, मंजुळा! अरे वा वा वा, तू माझी मंजुळा कोण तुझा गळा दुरून तू पाहू नको, रंगाने तू गोरी ग दिसतेस पोरी, जवळ ये लाजू नको, ये जवळ ये लाजू नको, ये जवळ ये.
काय म्हणतोय? काय जवळ लागू नको म्हणतोय?
ती मंजुळा म्हणल्यावर मला गाणं आठवलं इकड्या.
काय
तुमची पाच बोट मुतात आहे ती.
मुतात म्हणतोय पाची बोट?
तुझा तुपात, तुझा तुपात, तुझा तुपात.
दुधा तुपात म्हणतोय का मुतात म्हणतोय माझे?
नालायक आहे. नाव काय तिचं?
मंजुळा म्हणली आया
अरे ओ थांब. नाव मंजुळा आहे.
हा
नाव किती गोड आहे,
किती गोड आहे.
मग तिचा गो कसा असेल? गुण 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 कसा असेल?
गुण म्हणजे आवला दे. नाव किती गोड आहे, तिचं गो किती गोड असेल, त्यांना काय नाश्ता करायचा? त्यांना समजावून सांगतो, ते काय सकाळचं कधी पेड आहेत का?
अरे त्याच्या मारी काय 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 ए काल ताबडतोब.
कोण रे तुम्ही? कोण र? कोण तुम्ही? कोण र? हो या, आपली जरा माहिती दे.
म्हणजे आम्हाला नाही ओळखलं म्हणायचं.
कशाला ओळखतोय?
आरामखोरा, डोळ्यावरची धुंदी उतार आणि राजदरबारमध्ये ज्याला उचलण्याचा पैशाचा बुडा उचललाय
हा.
तो तुझ्या आईचा नवरा मेवाडचा बंडखोर कोळी म्हणतात.
आज मला माहित
ए, तुम्ही काय पळता नाही? चला पुढे या, पुढे या तुम्ही. अरे इकडे ये.
आईचा नवरा आज कळलं तुमच्या आईने एवढा घोळ केलाय ते.
दादा, दादा, अ दादा, दादा, चुकलंय माझं, माझं चुकलंय, मी परत अगो अगो I, I,
आरामखोरा, शेतकऱ्याच्या मुलीमध्ये काही शेणा मेण्याच्या भावल्या वाटल्या काय?
अहो आम्ही बोलू नाही, आम्ही बोलू नाही.
शेतकऱ्याच्या मुलीमध्ये काय बाजारातील भाजीपाला आहे काय?
काय रे, आता कुठं पळताय?
दादा दादा, हो का, हो का मंजुळा का?
आता का पळतोस? म्हणजे आता का म्हणतोस मला?
मी काय बोललोय का?
आता का म्हणतोस का मला?
नाही नाही, मी हो का, मी काय बोललो नाही.
हा?
मी तुम्हाला कशाला वाकडे बोललो? बघा दाजी, माझा
कसं वाटतंय?
काय पण काय कळतंय का?
माझा पाठ कुणीकडे गेला मला माहिती नाही. कान धरला होता काय?
काय
काय झालं? काय? अहो मी हवालदार आहे, अहो मी हवालदार आहे.
काय रे? मला काय
कोण म्हणलं? थांबा. ए, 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 काय म्हणला? नाव काय कोण आहे तुझं?
दरबारमध्ये कुणाला पकडून देण्याचा पैशाचा विडा उचलला तुम्ही तिघांनी?
कोणी? मी काय येडा झाला?
हा,
मी लग्नाची सुपारी धरत नाही का? हो ऐका काय? ह्याचं नाव काय आहे हो?
मग कशाला झक मारा इथं आलाय का?
काय नाव आहे?
पिराजी.
ए हिरा, हिरा. अहो ह्याला धरा गेला होय. धरा गेला हो, एवढा हात का तुम्ही? अरे गपके.
मुळ्या आहे का त्यात
चुकलोय. आठवलं मी कोण आहे? आठवलं. कळलं ना? कळलं ना? कळलं. शेतकऱ्यावर अत्याचार करायचा कळतो, गरीबावर अत्याचार करायचा कळतो.
तुम्ही कोण तुम्ही बंडखोर कोळी आणि हे हिरा.
पिराजी, चुकलोय माझ्या वडिलाला काही कारण नसताना असा लटकवलंस तू, गुन्हा केलास तू आणि माझ्या वडिलाचा गुन्हा लटकवला.
नाही, त्यावेळी आम्ही सर्वजण नव्हतो बरं का, आता सांगतो.
मी चुकलोय, मला माफ कर. चुकलोय, मला माफ करा. मी
दादा, तसा ह्याला सोडू नको.
माफी आमची मागू नकोस, हे आमच्या बहिणीची माग.
हात जोडून माफी मागायची नाही तर या माझ्या बहिणीचं पाय धरायचं आणि म्हणायचं, ताई चूक झाली माझी, पुन्हा अशी चूक होणार नाही.
दादा, त्याने एकट्याला नाही, त्या दोघांनी पण बोल.
हाय त्यांचा बी नंबर आहे.
अहो, आम्ही काय केले हो?
आवरा आवरा.
काय ह्याच्यामुळे झाले.
काय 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 अहो काय झालं काय? अयो ऐका काय? अहो मी काय म्हणतो ऐका.
आज माफी कशाने मागतोय खाली बसून?
पाय कुठं आहे?
रडू नका, तुमच्यामुळे तर झालं एवढं. आता तर गुन्हा राहावा की आता ही दोघं चौघाची मड पाडतेली माफी मागायची आय घाला
मग बसतो, माफी मागतो की मी.
बसून.
हो.
ही नाही नाही हो की काय करावं रे, मरणाच्या दारात आहे तरी कसा ऐकणार रे बाबा.
हो. चुकलोय मी. मी मी पुढे उभे राहतो.
नाही, थांब, ए.
काय झालं?
माफी मागितली.
या दोघं जण लवकर.
चला दोघं, चला दोघं पाय पडा.
आमचा काय संबंध नाही, पण ह्याच्या नादानं आम्ही दोघं तुमचा काय संबंध आहे?
दोघं जवळ
आम्हाला कोण नाही.
हो काका, आम्ही काय सुद्धा बोललो नाही तरी सुद्धा आता पाया पडलोय.
हा?
काय आमच्यावर लय नॅट घेऊ नका, त्याने केले.
हा त्याने केलं, आम्हाला नाट पडताय
आम्हाला कशाला मारताय हो?
ठीक आहे.
बरं का भाऊजी.
ती आमची बहीण, तू आम्हाला भाऊजी म्हणतोस, तू आमचा कोण लागला?
आईला भाऊजी जरा म्हणजे नवरा झाला काय? अहो तसं नाही, माझं लगीन नाही म्हणून म्हणतोय मी.
तुझं लगीन आहे पण ही तुला पण झाली, मग आपण दोघं हवालदार आहेत, शिल्लक एखादं.
हा, ती वाजल्यावर मला वाटलं माझ्या अंगावरच पडलं म्हणून डरायला लागलो होतो मी.
इकडे.
दादा, यातने असं असं जाऊन द्यायचं नाही, कारण यांनी आपल्या ताईची माफी तर मागितल्याच, पण यांचा थोडा आदर सत्कारही झाला पाहिजे.
माफी मागितली.
ठीक आहे, ठीक आहे.
आता कशाला बोल?
अरे हरामखोरानो, तुमच्या दरबारमध्ये आल्यानंतर गरीबाचा सत्कार होतो का नाही? तसं आमच्या जंगलात आलाय, जाताना सत्कार.
तुमचा सुद्धा सत्कार झालाच पाहिजे. कपडे काढा.
राहू द्या काय.
अरे ते माझे आला का?